नमस्कार, मी Sangita Kale. संगीता किचनमध्ये अगदी मै मैत्रिणी तुमचं स्वागत आहे. पहा, इथं मी कांदा घेतला आहे आणि कांद्यामध्ये आपल्याला टाकायची आहे मुगाची डाळ. आता तुम्हालाही प्रश्न पडला असेल, कांद्यामध्ये मुगाची डाळ कुठं टाकतात का? चला मग पाहूया आजची रेसिपी, अगदी चटकदार. इथं मी कढईत तेल ओतले, अगदी थोडंच तेल ओतले बरं का, पाहू शकता तुम्ही. त्याला लागणारं साहित्य, इथं खो खोबरं घेतलं आहे किसून आणि ओलं खोबरं आहे. आपण हे अगदी परतून घेणार आहे. सर्व मसाले आपल्याला परतून घ्यायचे. इथं दोन मिरच्या तोडून टाकल्यात बघा, जास्तही नाही आहे, लाल मिरच्या आहेत आणि थोडेसे शेंगदाणे. हे अगदी मस्तपैकी असं परतून घ्यायचं आहे बरं का आपल्याला. अगदी कलर येस तोपर्यंत परतायचे. आपण करणार आहे मुगाच्या डाळीची चटणी. मग ही चटणी तर पहा किती सुंदर अप्रतिम होती. तुम्ही अशी कधी केली का नाही, नाही सांगता येत, पण एकदा अशा पद्धतीने ह्या मुगाच्या डाळीची चटणी करा. इथं मी एक चमचा धने बी टाकलेत पहा. अगदी छान पद्धतीने आपल्याला हे सगळं भाजून घ्यायचं आहे. इथं एक चमचा हावरी तिळेच टाकले. चला आता हे भाजून घेऊया. हा मसाला अगदी खरपूस असा भाजून घ्यायचा आहे आपल्याला. हे बघा किती छान रंग आलाय. आणि मसाला थंड झाला की मग वाटायचा बरं का, पाणी न टाकता. आता मी थोडं परत तेल टाकले कढईत. आता आपल्याला त्या कढईत जिरी मोहरीची फोडणी द्यायची बघा. अगदी छान, दोन्ही छान तडतडलं पाहिजे. आणि आता टाकायचा आहे कांदा. इथं मी दोन मोठे कांदे घेतलेले आहेत, ते सुद्धा मी टाकून दिले. आपण अनेक प्रकारच्या चटण्या करतो, खूप वेगवेगळ्या प्रकारच्या करतो, पण ह्या पद्धतीची तुम्ही कधी केली आहे का? कांदा अगदी छान परतून घ्यायचा बरं का. वाटलंच तर थोडं तेलही पुन्हा टाकायचं. याच्यात टाकलाय लसूण बघा, टेचून टाकलेला आहे, तो सुद्धा मी टाकून दिला आहे. अगदी छान पद्धतीने आपल्याला हे टेच परतून घ्यायचे. कांद्याला अगदी छान कलर आला आहे बघा. आता दिला आहे अर्धा टॅमॅटो टाकून, ते सुद्धा आपण परतून घ्यायचे बरं का. अगदी मऊ लुसलुशीत असं आपलं हे टॅमॅटो बी शिजलं पाहिजे त्याच्यात. अगदी छान रंग आलाय. मग मला सांगा, अशा पद्धतीने तुम्ही कधी चटणी केली आहे का? आता ही मी पुन्हा कोथिंबीरही टाकली बघा. कोथिंबीरही आपली हलवून घेऊया. आणि आता टाकूया त्याच्यात थोडीशी हळद.
मी या चटणीला मसाले इतर तिखट कोणतेच यूज करणार नाही आहे. आता थोडासा मटण मसालासुद्धा टाकला आहे, कारण की मटण मसाल्याने अगदी छान चव येते. आता आपल्याला काय टाकायचं आहे दाखवणार आहे पुढे मी काय टाकणार आहे. आपण जे वा जी डाळ भिजत टाकली होती बघा दहा पंधरा मिनटं, तीसुद्धा मी टाकून दिली याच्यात. आणि चटणी आपली अशी होणार नाही, त्याचा गाळ होणार नाही काही, अगदी सुंदर अशी चटणी होणार आहे बघा. ही मुगाच्या डाळीची चटणी एवढी सुंदर लागते, अप्रतिम अशी लागते बघा. चला आता पूर्ण हे मिक्स करून घेऊया. पूर्ण मिक्स केलं आपल्याला चवीपुरतं इथं मीठ टाकून घ्यायचं आहे. आणि आपण जे वाटण वाटलं होतं, मसाला तयार केला होता, तो सुद्धा याच्यात टाकून द्यायचा आहे बघा. आता छानपैकी अगदी परतून घ्यायचं आपल्याला, चौकून हलवून घ्यायचे की पूर्ण तो मसाला आपण वाटण वाटलेलं हे त्याला लागलं पाहिजे बरं का. ह्या चटणीसाठी हा मसाला खूप खास आहे बघा, खूप खास. आता याच्यात आपल्याला अगदी थोडंसं अर्धा कप असं पाणी टाकायचं बघा, जास्तही नाही, फक्त अर्धा कप टाकलं आहे. आता तुम्हाला वाटेल याचा राडा वगैरे होईल, अजिबात होत नाही. एवढी छान अप्रतिम अशी ही मुगाच्या डाळीची चटणी होते पा. चला आता आपण पाच दहा मिनटं, पाचच मिनटं झाकण ठेवूया, गॅस बारीक करूया. पुन्हा पाहूया. पहा बरं किती सुंदर ही चटणी झाली आपली. अगदी तेलसुद्धा सुटले, अगदी खरपूस कलरसुद्धा अगदी अप्रतिम असा आलाय. पहा किती सुंदर झाली आपली चटणी, झाली का नाही मोकळी फडफडीत. आता जरा फास्ट गॅस करून मी हिला पूर्ण हलवून घेते बघा ह्या चटणीला. अशी वेगवेगळ्या प्रकारच्या चटणी खायला अगदीच खूपच छान लागते. आणि खरं सांगू का, ही चटणी खाताच असं वाटतं एक भाकरीच्या वर आपण अजूनही भाकर खाऊ शकतो, एवढी छान लागते. अप्रतिम अशी ही चटणी होते आपली. मैत्रिणी, अशा पद्धतीने चटणी नक्की करून बघा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. एक लाईक एक सबस्क्राईब करा, तुमचं एक एक लाईक खूप महत्त्वाचं आहे आमच्या माझ्यासाठी. चला आता मी ही चटणी तुम्हाला काढून दाखवते. कलर आहे, रंग बी बघा किती सुंदर आलेला आहे त्या चटणीला. अगदी झटपट घाईच्या कामात म्हणतात ना, आणि टिफिनलासुद्धा खूप छान ही चटणी. अहो कटाळणारच नाही, रोजही म्हणलं तरी नेऊ शकतो आपण. मैत्रिणींनो, आजची मुगाची चटणी तुम्हाला कशी वाटली नक्कीच मला सांगा. तुम्ही कुठून बोलता हेही सांगा. बघा किती छान दिसते, वाटते का नाही कलरफुल. चला मग उद्या असंच व्हिडिओ घेऊन येऊ. बाय.